दहिवद तालुका शिरपूर इथं युवकाशी झालेल्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी त्याला मारहाण करून खून केल्यावरून संशयित युवकास पोलिसांनी अटक केली. उमेश तथा दादू विश्वनाथ चव्हाण राहणार दहिवद असं संशयिताचं नाव आहे. दहिवद गावाजवळ विश्वमानव रुहाणी केंद्राजवळ एकोणीस ऑगस्टला सायंकाळी विनायक तथा बारकू काशीनाथ पाटील वयवर्ष सदतीस राहणार दहिवद याचा मृतदेह आढळला होता. त्याच्या नाकातोंडातून रक्त निघत असून अंगावर जखमा असल्यामुळे घातपाताचा संशय नातलगांनी व्यक्त केला. विनायकचा चुलत भाऊ चुन्नीलाल जगन्नाथ पाटील यानं दिलेल्या फिर्यादीवरून संशयित उमेश चव्हाण याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. विनायक आणि संशयित उमेश यांच्यात सतरा ऑगस्टला रात्री साडे अकराला वाद झाला होता. त्यात विनायकला उमेशनं बेदम मारहाण केली होती. या वादातूनच उमेशनं एकोणीसला सायंकाळी साडेपाच पूर्वी तोंडावर व छातीवर जबर मारहाण करून ठार केले असा संशय फिर्यादीत व्यक्त केला आहे. संशयिताला पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे व सहकारी यांनी ताब्यात घेतले.